पुन्हा दमखात विधानभवनामध्ये पुन्हा प्रवेश केलेला आहे, का पहिली भावना आहे?
राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे होतच असतात. राजकारणामध्ये जिंदाबाद मुर्दाबाद हे सुद्धा होत असतात, परंतु शेवटी किती आरोप झाले तरी जनतेच्या न्यायालयामध्ये जाऊन जनता ही बाब ठरवत असते. आणि आज माझ्या मतदारसंघातल्या जनतेने मला पाचव्यांदा विधिमंडळाचा सदस्य बनवलेला आहे आणि परत या ठिकाणी या विधिमंडळात पाठवलेलं आहे. एक विश्वासाचं नातं जनतेचं आणि माझं आहे, त्या विश्वासाच्या नात्याला मी कधीही तडा जाऊ देणार नाही असा प्रयत्न माझा राहणार आहे. चांगलं काम करून शाबासकी घेण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.
एकंदरीत आता तुम्ही निवडणुकीमध्ये आलेला आहे, त्यानंतर आता सरकार स्थापन झालेलं आहे, मात्र आता मंत्रिमंडळाची विस्ताराची जी वाटचाल आहे ती सुरू झालेली आहे. साधारणतः किती खाते मिळणार आहे तुम्हाला आणि तुम्ही पण इच्छुक आहात मंत्री झाले?
वरिष्ठ नेते, आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे ठरवणार आहेत आणि ती जी दे जबाबदारी आमच्यावर टाकतील ती जबाबदारी या ठिकाणी आमचे विधिमंडळाचे सदस्य पार पाडतील. ज्यांना मंत्री बनवतील त्यांना ते मंत्री म्हणून ते काम करतील आणि शेवटी एकनाथ शिंदे साहेबांवर आमचा सर्वांचा विश्वास आहे.
परंतु किती मंत्रिपद तुम्ही इच्छुक, कारण की एका इकडं भाजप भाजप म्हणते की सर्वाधिक भेटणार आणि तिकडं छगन भुजबळ म्हणतात की आम्ही स्ट्राईक रेटनुसार दुस-, दुसऱ्या क्रमांकावर आहे, त्यामुळे आम्हाला सर्वाधिक मंत्रिपद द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे.
या संदर्भात आता वरिष्ठ नेत्यांची चर्चा झालेली आहे. आपल्याला सविस्तर या ठिकाणी थोड्या दिवसात कळून येईल की कशा पद्धतीचं या ठिकाणी तिन्ही महायुतीच्या पक्षामध्ये ठरलं आहे, ठरल्यानुसार सर्व होणार आहे.
एकंदरीत किती, किती, किती मंत्रिपद आणि जे गृह विभागाच्या संदर्भात जो वाद चालू आहे त्याच्यावर काय चालू आहे, कारण गृहमंत्रीपद देण्यात यावं अशी मागणी कुठेतरी करण्यात येत आहे. एक एवढं एक गृहमंत्रीपदासंदर्भात
नाही, आता मागणी जी काही भूमिका आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब घेतील ती आम्हाला सर्वांना मान्य आहे.
एकंदरीत जे काही एकनाथ शिंदे जो निर्णय घेणार तो आम्हाला सर्वांना मान्य असणार असं Sanjay Rathod म्हणालेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सो Santosh More, News State Maharashtra, Mumbai.